जय जय रघुवीर समर्थ. शुभ प्रभात मंडळी. आजच्या या पवित्र सकाळी आपण सर्वजण स्वामी समर्थ महाराजांचा दिव्य संदेश ऐकूया. स्वामींचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समाधान भरून टाकोत. चला तर मग सुरू करूया आजचा सकाळचा स्वामी संदेश. स्वामी समर्थांचा सकाळचा संदेश. माझ्या सर्व भक्तांनो, आजचा दिवस मंगलमय व्हावा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना. स्वामी समर्थ महाराज नेहमी सांगतात, माणसाने आयुष्य जगताना दोन गोष्टी कधीच विसरू नये, श्रद्धा आणि सबुरी. आपल्या आयुष्यात संकट येतात, अडचणी येतात, कधी मन खचतं, पण या क्षणी स्वामी सांगतात, अरे मना, तू धैर्य धर, मी तुझ्यासोबत आहे. श्रद्धा म्हणजे काय? श्रद्धा म्हणजे डोळे मिटून विश्वास ठेवणे. जसा लहान मुलगा आपल्या आईचा हात धरतो आणि काळोखातही घाबरत नाही, कारण त्याला खात्री असते की माझी आई माझ्या मागे आहे, तसंच आपल्याला स्वामींवर विश्वास ठेवावा लागतो. सबुरी म्हणजे काय? सबुरी म्हणजे संयम. प्रत्येक गोष्ट वेळेवर मिळते. बी लावल्यावर लगेच झाड वाढत नाही, त्याला पाणी द्यावं लागतं, माती खणावी लागते, वेळ द्यावा लागतो. तसंच आपले प्रश्न, आपली स्वप्न हे सर्व योग्य वेळी पूर्ण होतात, जर आपण सबुरी ठेवलो तर. स्वामी समर्थ सांगतात, तुला जे हवं आहे ते मी देईन, पण योग्य वेळेवर देईन, कारण तुला त्याची किंमत समजायला हवी. सकाळी उठल्यावरचा संदेश. सकाळ हा देवाचा आशीर्वाद आहे. उठल्यावर प्रथम परमेश्वराचे स्मरण करावे, स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे. ओम स्वामी समर्थ, ओम स्वामी समर्थ असं जप केल्याने मन शांत होतं, चिंता नाहीशी होते. आपल्या घरात धन, आरोग्य, प्रेम, सौख्य यावं असं वाटतं, पण हे सर्व मिळवायचं एकच साधन आहे, वजा चांगले विचार आणि चांगली कर्म. स्वामी समर्थांनी अक्कलकोटमध्ये आयुष्यभर हेच शिकवलं. मी काही जादूगार नाही, पण तुझं मन बदलून टाकीन, तुझा स्वभाव बदलून टाकीन आणि त्यातूनच तुझं आयुष्य बदलून टाकीन. जीवनातील शिकवण. लोभ करू नका, वजा जास्तीचा पैसा मिळाला की त्यात शांती नसते. खरी शांती समाधानी राहण्यात आहे. दोन. द्वेष करू नका, वजा दुसऱ्याच्या यशावर डोळा ठेवू नका. प्रत्येकाचं कर्म वेगळं, प्रत्येकाची वेळ वेगळी. तीन. संयम ठेवा, वजा जो संयमी आहे तोच खरा भक्त आहे. चार. दया ठेवा, वजा प्राणी, माणूस, निसर्ग यांच्यावर दया ठेवली की परमेश्वरही प्रसन्न होतो. भक्तांसाठी प्रेरणा. एक भक्त स्वामींना विचारतो, माझं आयुष्य संकटांनी भरलेलं आहे, आता मला आशा उरली नाही. स्वामी हसून म्हणतात, अरे वेड्या, रात्रीचा अंधार जितका गडद होतो तितकीच पहाट जवळ येते. म्हणजेच संकटं आली की समजून घ्या की आनंद जवळ आलाय.
शेवटचा संदेश. भक्तांनो, या रविवारी नवीन आठवड्याची सुरुवात करताना स्वामी समर्थांचे हे वचन लक्षात ठेवा. जगातले प्रत्येक सुख दुःख तात्पुरते आहे. कायमस्वरूपी जो तुझ्या पाठीशी उभा आहे तो म्हणजे मी, तुझा स्वामी समर्थ.
AkkalkotMaharaj की जय. स्वामी समर्थ.
बंधूंनो आणि भगिनींनो, स्वामी समर्थांचा आजचा संदेश आपल्याला आठवण करून देतो की संयम, श्रद्धा आणि साधेपणा हेच खऱ्या आयुष्याचं सौंदर्य आहे. जर तुम्हाला हा स्वामी संदेश आवडला असेल तर तो इतरांपर्यंत पोचवा. रोज सकाळी असेच प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
अक्कलकोट निवासिनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.